माहूर तालुक्यातील वानोळा तांडा येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत प्रजासत्ताक दिनानिमित्त सांस्कृतिक कार्यक्रम घेण्यात आला. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सरपंच सुनीता सेडाम या होत्या, तर प्रमुख पाहुणे म्हणून शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष प्रमोद वंजारे, माजी सरपंच माधव शेळके, माजी पोलीस पाटील रामप्रसाद पवार, भाजपाचे माजी तालुकाध्यक्ष ॲडव्होकेट दिनेश येऊतकर, केंद्रप्रमुख राजकुमार राठोड, राजू सिंग राठोड, अनिल तोडसाम, रमेश आडे, संतोष राठोड, प्रवीण राठोड, ग्रामपंचायत सदस्य सुभाष आमटे, राधाबाई आत्राम, श्यामपूर्णा भिसे, कौशल्या संजय पवार, गुलाब पवार, पत्रकार ॲडव्होकेट नितेश बनसोडे आदी उपस्थित होते. सर्वप्रथम मान्यवरांच्या हस्ते क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे पूजन करून कार्यक्रमाचे उद्घाटन करण्यात आले. या सांस्कृतिक कार्यक्रमात शाळेतील विद्यार्थ्यांनी हिंदी, बंजारा, गोंडी देशभक्तीपर गीतावर नृत्य सादर करून प्रेक्षकांची मने जिंकली. शाळेचे मुख्याध्यापक उत्तमराव सोनकांबळे, BS Akulwar यांनी सांस्कृतिक कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी विशेष परिश्रम घेतले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शाळेचे मुख्याध्यापक उत्तम सोनकांबळे यांनी केले, तर आभार BS Akulwar यांनी मानले. या सांस्कृतिक कार्यक्रमात नृत्य, हळदी कुंकू, विनोदी नाटिका या सांस्कृतिक कार्यक्रमाचे विशेष आकर्षक ठरले. संजय घोगरे, Vidarbha news, Mahur.